गणेशवाडी या संघाचा रेडर, दहा नंबरचा रेडर चढाई करताय तो दत्त क्रीडा मंडळ चिकणी या संघावर. पहा सुंदरसा चेक करण्याचा प्रयत्न, हात लांब करून गडी बाद करण्याचा प्रयत्न, सुंदर असा हात लांब करून गडी बाद करण्याचा प्रयत्न केला होता. बघूया अशा प्रकारे यश नेता परत आपल्या संघात. परत अकरा नंबरचा रेडर चिकणी या संघाचा. दोन्ही संघ अतिशय बलाढ्य आहे, सामना अतिशय बलाढ्य आहे भाऊ. दोन्ही संघ तुलनेबल संघ आहे, तरी हा सामना पाहण्यात विसरू नका. Gajanan general store come to the mic start immediately. अशा प्रकारे सात नंबरचा रेडर चढाई करत आहे तो चिकणी या संघावर. गणेशवाडी या संघाचा. दोन्ही संघ सुंदर असा खेळाचं प्रदर्शन करत आहे. लक्ष ठेवा रे. यश नाही परत आपल्या संघात. परत सात नंबरचा रेडर चिकणी या संघाचा. पा खेळ पा प्रेक्षकांनी. हा सामना तुम्हाला उद्या पाहायला मिळणार नाही, आताच पाहून घ्या आणि फायनलची तिकीट बुकिंग सुद्धा करून घ्या. हा दोडा रेड आहे भाऊ, करूया मरवाली रेड. आणि अशा प्रकारे तीन नंबरचा रेडर, लांब लचक असा रेडर. बघूया लंबाईचा फायदा घ्या. सुंदर अशी चढाई, कॉर्नर मध्ये खेळण्याचा प्रयत्न, सुंदर असा प्रयत्न आणि बघूया अशा प्रकारे फायदा. रेडर मागं बरं थोडे. Raider one point Chikni. Third raid परत थर्ड रेड, थर्ड रेड दोन नंबरची. या अगोदर गणेशवाडीची आणि आता चिकणीची थर्ड रेड आणि सुंदर प्रकार. Raider one point Ganeshwadi. हा दोन्ही संघाचे अतिरिक्त खेळाडू फोर सीटवर पाठवा. दोन्ही इकडून अतिरिक्त खेळाडू फोर सीटवर पाठवा, अन्यथा काही भानगड झाली नाही पाहिजे भाऊ. नोंद घ्या पॉइंटची. चिकणीचा या बरं या चिकणीवाले फोर सीटवर या भाऊ.
ए बाहेर जाऊ तिथं व्हिडिओ काढू तू.
गोविंदा ये.
हे बघ पॉईंट पाहत राहा, कारण सामना क्वार्टरचा लक्षात ठेवा. हा सामना उद्या पाहायला मिळणार नाही. गणेशवाडी विरुद्ध चिकणी क्वार्टरचा दुसरा राऊंड.
हे कोर्स पाहिले कमी घेते का जास्त घेते.
सुंदर पकड, रेड वन पॉइंट गणेशवाडी. परत दहा नंबरचा रेडर चढाई करत आहे तो दत्त क्रीडा मंडळ चिकणी या संघावर जय भवानी क्रीडा मंडळाचा दहा नंबरचा रेडर. वा, सुंदर अशी चढाई. काही बघूया बघूया अशा प्रकारे. वा, एक एक तिथून जाऊ की. आणि हा परत सहा नंबरचा रेडर बघूया आपल्या संघासाठी. येस नाही तर परत आपल्या संघात बस होते, पुंगी फुटली जे. हा थर्ड रेड आहे माहित आहे सर्वले. हा आणि अशा प्रकारे सुंदर पकड, raid out one point Chikni, raid out one point Chikni. Half time करिता पाच मिनिट पंचांनी संघनायकांनी नोंद घ्यायची आहे भाऊ. पा चालू असलेला सामना क्वार्टरचा दुसरा राऊंड. हा अकरा नंबरचा रेडर चढाई करत आहे, सुंदर अशी चढाई. बघूया आपल्या संघासाठी किती गुण प्राप्त करतात अकरा नंबरचे रेडर चिकणी या संघाचे. सुंदर चढाई करत परत आपल्या संघात. परत दहा नंबरचा रेडर गणेशवाडी या संघाचा रेडर. दोन्ही संघ अतिशय बलाढ्य संघ आहे. सुंदर चढाई, लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि बघूया अशा प्रकारे umpire judgement, raider one point Chikni. परत थर्ड रेड आहे भाऊ, दोन नंबरचा रेडर चिकणी या संघाचा.
आभार द्या एक तास झाले ते.
सुंदर अशी चढाई बघूया आपल्या संघासाठी. सुंदर रेड करत आहे आणि बघूया सुंदर असा हात लाभ करून गडी बाद करण्याचा प्रयत्न त्यांचा, परंतु यश मिळालं परत आपल्या संघात.
खाली बसते
वन पॉइंट गणेशवाडी.
अंपायर,
ते भारतीय निकाब घेऊन घे, कोणी घेतला
सामना अतिशय सुंदर आहे, थोडं लक्ष द्या. वा, अतिशय सुंदर सामना पार पडत आहे तो पवनपुत्र क्रीडा मंडळ मडकोना या ग्राउंडवर. क्वार्टरचा दुसरा राऊंड, गणेशवाडी विरुद्ध चिकणी. हा time out, first time out कोणाचा? हा चालू चालू सामन्याची रेड घेऊन येत आहे एक नंबरचा रेडर चिकणी या संघाचा. बघूया, अतिशय सुंदर असा सामना. हा सुंदर डायरेक्ट मारण्याचा प्रयत्न, अशा प्रकारे स्लिप मारण्याचा प्रयत्न. बघूया आपल्या संघासाठी किती गुण प्राप्त करतो तो. बघूया. हा सुंदर अशी छलांग, रेडर सेफ, वन पॉइंट चिकणी. सुंदर छलांग भाऊ. परत नऊ नंबरचा रेडर गणेशवाडी या संघाचा लढाई करत आहे तो. बघूया अशा प्रकारे रेडर वन पॉइंट पटला भाऊ, वन पॉइंट चिकणी. हाफ टाइम करिता दोन मिनिट पंचांनी संघ नायकांनी नोंद घ्या. हाफ टाइम करिता दोन मिनिट आहे भाऊ. आणि अशा प्रकारे रेडर सेफ, वन पॉइंट चिकणी चिकणी. परत तीन नंबरचा रेडर, लांब लचक असा रेडर. बघूया आपल्या संघासाठी किती गुणाचा भर करतो तो. आणि बघूया अशा प्रकारे. हा आणि बघूया चालू सामन्याची रेड. हा सुंदर चढाई, अकरा नंबरची उत्कृष्ट अशी रेड करत आहे. बघूया, सुंदर असा सामना चालू असलेला चिकणी विरुद्ध गणेशवाडी. बघूया, अशा प्रकारे परत तीन नंबरचा रेडर भाऊ वा, याआधी त्याने भोगशी कामगिरी करून एक पॉईंट मिळवला होता आपल्या संघासाठी. आणि बघूया आता किती पॉईंटची भर करतो तो. तीन नंबरचा रेडर गणेशवाडी या संघाचा. हाफ टाइम करता एक मिनिट पंचांनी संघ नायकांनी नोंद घ्या. हाफ टाइम करिता लास्ट वन मिनिट.
दहा दहा मिनिटाचा आहे का?
हाफ टाइम करिता बघूया चालू असलेला सामना. रेड आहे, एक रेड आहे हाफ टाइमची आणि शेवटची रेड आणि do die red आहे. बघूया do die red, half टाइमची शेवटची रेड आणि सुंदर पकड रेड. एकवीरा क्रीडा मंडळ यावलीपूर विरुद्ध जय कोलाटी माता संघ नांदा. बघूया
नांदावाचे कोणचे?
तेरीचा सुंदर पकड भाऊ. Raider out, one point Ganeshwadi. चालू असलेला सामना गणेशवाडी विरुद्ध चिकणी. हा सामना संपत होणारा सामना एकवीरा क्रीडा मंडळ यावलीपोड विरुद्ध जय कोलाटी माता संघ नांजा नांजा नांजा. चढाई गणेशवाडी या संघाची. परत हा एक नंबरचा रेडर चिकणी या संघाचा चढाई करत आहे तो गणेशवाडी संघावर. दोन्ही संघ अतिशय बलाढ्य संघ आहे आणि सुंदर असं दोन्ही संघाचं प्रदर्शन खेळाचं. आणि बघूया अशा प्रकारे या इसको बोलते पॉइंट. या रेडर सब टू पॉइंट पा रेड सुप half time out time out time out time out time out time out.
त्या Ashok Leyland उडते वाटते.
हा रेडर सेफ टू पॉइंट चिकणी.
पाणी नाही रे बाबा तिथं. अशा प्रकारे चालू असलेला सामना गणेशवाडी विरुद्ध चिकणी. गणेशवाडी या संघाचा तीन नंबरचा रेडर. बघूया आपल्या संघासाठी किती गुण प्राप्त करतात तो. लांब लचक असा रेडर, उत्कृष्ट अशी त्यांची चढाई. बघूया आपल्या संघासाठी अशा प्रकारे यश नाही परत आपल्या संघात. हा जास्त वाजवू नको, ते फाटली. थर्ड रेड माहित आहे लोकांना आता. चढाई या याला म्हणतात पकड. Red out one point Chikni. हा कारण अतिशय सुंदर सामना पार पडत आहे तो पवनपुत्र क्रीडा मंडळ मडकोना या ग्राउंडवर. पा पन्नास हजार प्रेक्षक आहे, खचाखच स्टेडियम भरलेला आहे चारी भोवताल. आणि त्यामध्ये चालू असलेला सामना गणेशवाडी विरुद्ध चिकणी. अरे वा, सुंदर पकड. रेड वन पॉईंट चिकणी. पा पुंगी वाजली का समजून जायचं भाऊ. आणि तुम्ही नेहमी खेळता याची सुद्धा नोंद असू द्या.
सर्व माहीत पडते.
दोन्ही संघ समजदार आहे.
आधार कार्ड काढला तर कॅमेरा पाहिजे.
हा चढाई. चला भाऊ. हा हा सात नंबरचा रेडर चढाई करत आहे तो गणेशवाडी या संघावर. चिकणी या संघाचा रेडर. हा सामना संपताच होणारा सामना एकवीरा क्रीडा मंडळ यावलीपोड विरुद्ध जय पलाटी माता संघ नांजा नांजा.
सुंदर चढाई, बघूया सुंदर असा सामना रंगतोय तो पवनपुत्र क्रीडा मंडळ Madkona या ग्राउंडवर चिकणी विरुद्ध गणेशवाडी या दोन संघामध्ये सामना संपण्यासाठी शेवटचे पाच मिनिट. पंचांनी आणि संघनायकांनी नोंद घ्यावं. पा थर्ड रेड आलेली आहे. पुंगी वाजली का थर्ड रेड? फायनल साठी पुंगी नवीन घेऊन या रे बा मंडळ आले. हा raider safe one point Chikni. संघ का थर्ड रेड घेऊन आलाय. पुंगी जास्त वाजवू नको, आवाज फाटते तिचा. अतिशय सुंदर अशा कॉर्नर मध्ये मारण्याचा प्रयत्न आणि बघूया raider safe one point Chikni. Chikni ना चिकणी ना चिकणी बाय. हा चार नंबरचा रेडर वा अतिशय बलाढ्य असा रेडर गणेशवाडी या संघाचा चिकणी संघावर रेड करत आहे.
एक number.
Raider out one plus two point three point. वा खूप सामना रंगतोय. आणि यानंतर पहा जय कोलाटी माता दणदणीत होणारा सामना, दणदणीत. तुम्ही नांजा पाहिला सर, रात्री नाही पाहिला फक्त. बघूया दणदणीत होणारा सामना, दणदणीत होणारा सामना. चालू सामन्याची रेड घेऊन आला तो सात नंबरचा रेडर अजूभाऊ म्हणतात त्याला. बघूया गणेशवाडीसाठी किती गुणाची भर करतो तो आपल्या संघासाठी. आणि बघूया raider out one point Chikni. हा प्रेक्षक बोलू नका कोणी. अंपायर जजमेंट लास्ट जजमेंट, पंचाचा निर्णय अंतिम राहील हे सर्वांना मान्य आहे. आणि क्राऊड बंद केलेली आहे अशा प्रकारे त्यांचा दावा. वा रेडर शेफ वन पॉइंट चिकणी.
माफी तरी मागते का ते?
मांग केलं ना मांग.
लवडा दादा.
ओय पुतणे.
मंडळांनी आपल्यासाठी माझ्यासाठी चहा आणणार रे बा, नाही तर आपण बोलणार नाही आता. हा हा दुसरा हा ए Raider one point Chikni. सामना संपण्याकरिता दोन मिनिट, लास्ट टू मिनिट. कोलाटी माता संघ जा आपल्या किटा करून द्या भाऊ.
कंप्लीट झाली ना आता.
आणि एकविरा क्रीडा मंडळ सुद्धा.
एकशे ऐंशी ते सत्तर.
चालू सामने जिरे चल द्या दोन मिनिटं. हा पाहून घेऊ, फुल होऊ द्या आणखी एकच मिनिट झाल्यानंतर. हा आता तो त्याचा तो पाहत बसा.
हे फुल टाइमपास करते.
समजदार संघराजे तुम्ही नेहमी खेळता आणि काहीतरीसाठी झंझट करायचा प्रश्न आहे का? तुम्ही जवळचेच संघ आहे, पण वादिवाद करू नका भाऊ. रेट चालू नाही, तो आता क्रॉसही नाही करत ना, त्याला माहित आहे ना. हा.